हे गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि व्लॉग काय स्टार्ट केलं ना सकाळी, म्हणून आताच व्लॉग चालू करतो. आता चाललो आम्ही पहिला महडला. महडशी जेजुरी, आता एकविरा काहीतरी प्लॅन आहे, अजून फिक्स नाही आहे जेजुरीचा. आता बघूया. आता तिथं मावशी पण थांबले, आम्ही तिघे आहेत, ती दोघं मागं बसल्यात, पुढं भाऊ आहेत आणि पप्पा आहेत. चला.
मुंबई मुंबई नाही आहे का? आता आम्हाला मग
आता आलो सकाळच पनवेलला हार बघायला, पण सगळं बंद दिसतंय. बघू भेटते का. सर्वात पहिले आलो टाकीदेवीला आणि नंतर चाललो होता तिथून महडला. नाश्ता बघायला गेलेलो तर बंद होता आणि मागं पब्लिक आहे. हाय गाईज,
गेलं ना आता?
दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही एवढी जण आहेत. चला, काय कसं होतं ना ते तशी. हा ते बघ तिथं आहेत ना, थांब. हा ते बघ सगळं बाहेर आलेलं मस्त ना रे. मग कसे बाहेर आलत ना ते सगळं. हा तिथं आहेत. आता चाललो कुठे? हा चला, आता आलो आम्ही महडला. महडचं दर्शन घेऊन नंतर ठरला एकविरेला जायचा. भाऊ एकविरेला, मावशीचा मागे आहेत. मावशी झाली तयारी तुझी?
मग झाली शॉपिंग का झाली आता आले.
शॉपिंग झाली? मग आता आम्ही ईद आता वस्तीलाच आहे. आता आम्ही उद्या जाऊ वाशीला, परवा बुधवारी जाऊ आम्ही वाशीला, तेव्हा हिला नेऊ आणि तुमची तुम्ही करा नंतर. दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो एकविरेला.
एक वेळ
ओम आता कुठे चाललो?
एकविरेला.
चला टाकलो. आणि पप्पा सर इकडं हार लावतात गाडीला. मम्मी गेले वडापाव भजी आणायला.
मम्मी गेले भजी आणायला.
भूक लागली आम्हाला काहीच.
भजी आणायला गेले भजी भजी.
मला कंटाळा आला आता रास वाजले नऊ.
तिला आले एक वेळेला कधी जाता, दुसरं काय नको तिला.
किती महिना झाला गेलो नाही म्हणून
मी आलतो जाऊन.
म्हणून तो भाऊ खातो.
दोघा जण जोड्यान गेलती ना ती.
आम्ही घेतलाय ना आता वडापाव खायला, नाश्ता बिष्टा.
तुला पण वडापाव ना?
होय बघ घेतला, टाकली घेतले आहे बघ.
चटणी टाकू का?
भजी पाव.
भजीपाव वडापाव, भजीपाव वडापाव चालू आहे आमचा.
पाव दे.
दर्शन घेतलेलं आहे महडला. आता निघालो एकविरा. चला
आहे का? हे चिल्लर आहे का?
गेला मग
आता गेलं.
गेला आता.
चालतं चालतं ते मला काय.
चलो.
बाप्पाचं
मी एकविरीला पोहोचलो.
खाली दर्शन घेतलेलं आहे, दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आता चाललो वरती आणि चला मंदिरात आलो आणि जामच गर्दी आहे, बघूया.
बाप्पा तिकडे गेले. आम्ही इथे.
भाऊ भाऊ यो पाहिजे, चला ए घ्या लवकर
घे घे या खुश.
द्या. खुश.
हा मना पण मना ब्ल्यू दे, मना ब्ल्यू दे.
ऐ बघ कशी चाप्टर. थांबा भाऊ, बघ काय घेत. ए भाऊ मला काही नाही घेतला बोलत.
मामा तुम्हाला पण घ्या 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 घ्या, हे पण घे तुम्हाला.
यो एक फ्लेवर, दोन तीन तीन, हा तीन यो ठेव,
ये घे मग, ये घे
तीन घेता हो. चला हा हजार रुपये खर्च ना.
हजार हजार रुपये खर्च.
चला नाही नऊशे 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 आलेला आहे.
म्हणजे एक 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 शून्य कमी.
आणि आम्ही चाललो आता खालती. आता बघू, विचार आहे एक ठिकाण जेजुरीला जायचा, जर प्लॅन झालाच म्हणजे गाडीन तर मग जाऊ, नाही तर पप्पा आता कुठे जायचंय?
जेजुरीला.
जेजुरी नक्की आहे.
जेजू नक्की.
हा आता आम्ही जेजुरीला चाललो. आता पहिले खाऊ बिऊ जेवायला आणलेलं आहे तसा. आता जाऊ जेजुरीला. वाजल्या दीड का एक वाजलेला आहे आणि मस्तपैकी आम्ही रोडच्या बाजूला घरशी जेवायला आणलेला. बस आहे खाली टाक. पावणे दोन, हा पावणे दोन वाजले. आणि इथं मस्तपैकी जेवायला बसतो आता. हॉटेलचं ना दुकान भाड्याने मिळेल, सॉरी दुकान भाड्याने देणे आहे असं हॉटेलचं ना. हा इथं हॉटेल टाकायचं ना एक. हे बघा या आता जेवायला मस्तपैकी जेवून घेतो. चलो या जेवायला मस्तपैकी भाजी भाकरी सगळं आणलेलं आहे.
चटणी मिरच्या पडते का? हे पाणी हातावर येऊ हातावर पाणी.
काय
ओम बस इथं. बारक्यातलं दे काय.
या जेवायला चलो जेवा. ए तुला वारलाच ना ग बिचारायला. या चला जेवायला या.
हे
ओम जेवला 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 जेवली जेवला. आता जेवलो मस्तपैकी आम्ही सगळी. आणि आता घेतलं आम्ही जिब्रू आणलेलं. जिब्रू जिब्रूच बोलतात ना, टरबूज. टरबूज खाऊन घेतो आता. आणि भाऊ पाणी वाटप करतात. <laughs> आंटी एक प्लेट दो हा जरा. हा या आणि त्या सफेद पिशवी नाही बघ ते प्लेटी जा. आयन फोटोवाला झाले. चलो खाओ. आम्हाला एवढं कंटाळा आले ना गाईस, जाम कंटाळा आले. आणि आता आम्हाला वाटते चावी असं पंधरा मिनिटं आहेत.
आता आम्ही छकुलीला इथं झोपून जाणार आहे. आम्ही छकुलीला कंटाळा आली म्हणून तिला आम्ही इथं झोपवणार आहे आणि आम्ही जाऊ जेजुरीला.
आ जेजुरीला जाऊ. आणि आता मस्त टरबूज खाऊ आणि जाऊ आणि बघू कसा होतो प्रवास पुढचा.
इथे स्कूटी चावी असते.
आता मस्त पेटपूजा झालेली आहे. हे बघा पप्पा बघा, एक साईडला कापताना लगेच खायची सुरुवात.
ए इकडं बघ, इकडे चावी असते, तुम्ही सांगत असती.
डायरेक्ट नेले असती ना रे.
जेजुरीला.
आणि यांचा बघा काय चाललंय.
ते आणतो ना
चला या खायला. चला आता निघालो जेजुरीला जायला.
जेजुरीला.
चला
राहू दे ना, कला आवाज.
आम्ही जेवलो ना आणि आता बघा सुस्तवल्या, झोपायला लागले आम्हाला. आता आमची बारकी झोपली वाटतं. झोपली नंतर बघ ना, जेजुरी पोहोचलो आता, मस्त पोहोचू. थोडस फ्रेश होता कारण ते फ्रेश आले तसं टिप्प वगैरे तसं ठेवलं. आता फ्रेश होऊ आणि फोटो वगैरे काढू. हे पैसा बघायचा नाही, म्हणजे याचाच पावडर लावायचा.
फ्रेश
पोहोचलो जेजुरीला आणि आता चाललो वरती दर्शनाला. ऊन तर एवढं लागतं ना, मग आता आम्ही चप्पल घालून चाललो. म्हणजे दरवेळी चप्पल घालून तर ना जात, आता घातलं. आणि एवढं ऊन लागतंय ना, जाम ऊन लागतंय. तीन वाजले
मी सॉक्स घालतो.
आणि ही आमची मागची पब्लिक मी करते ती अशीच उभा कशी झाली. येलकोट येलकोट सदानंदाचा जय मल्हार, जय मल्हार. आता जातो दर्शनाला, दर्शन वगैरे घेऊ. चलो.
तर दर्शन तर एक नंबर झालेलं आहे. आड व्हिडिओ ना काढली, व्हिडिओ चरण चरण काढलेली आहे आणि एक नंबर म्हणजे जामच भारी, डायरेक्ट गाभाऱ्यान दर्शन भेटलेलं आहे. आणि एकविरीचं पण दर्शन भारी झालं. गाभाऱ्यान जाम सर होतं, पण तिथं शूट व्हिडिओ अलाउड नव्हते, म्हणजे इथं पण आहे, पण आम्ही गपचूप काढ. बघा ध्रुवला घेताना आता त्यांनी. मावशी दर्शन कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर ना
कुठे घेतला?
डायरेक्ट
गाभाऱ्यान. ओ दर्शन कसं आला?
जाम भारी. असा दर्शन व्हायला प्रत्येक गोष्टी
न
नवीन लग्न झाले, नवीन झोप आल्यावर. नो.
आता आम्ही चाललो उसाचा रस प्यायला. सकाळपासून आम्ही उसाचा रस भोकले, आता उसाचा रस पिताव.
फायनली
फायनली उसाचा रस भेटलेला आहे आम्हाला. आणि आता उसाचा रसचा स्पॉन्सर आहे बारकी मावशी आमची. आता घेतले उसाचा रस प्यायला. मस्त दर्शन झाला.
दोन साड्या भरून
सकाळी लाल लाल कप्पा झालता, आता पिवळा पिवळा झाला.
नंतर हा साड्या भरून गेला लागली.
आता निघालो घरी जायला. आता पहिले जाऊ. बाबा आता कुठे जायचंय?
आता पेढे घालले, आता पेढे नंतर घरी
आणि नाही, पप्पा आता हॉटेलला नेणार आहेत. आता पप्पा हॉटेलला नेणार आहेत. आमच्या मम्मीचं डोकं होतं. पोलिओ वाजता. आता निघालो घरी जायला. मस्त दर्शन झालं तिन्ही ठिकाणी. चलो बाय बाय. भूक झाली आता, मस्त भूक लागली, काहीतरी खाऊन घेतो. आमच्या घरी रास खायला पडलेला आहे. बघ
खायला.
रास काय पण नाही, रास हे बघा सगळी खायला दिसतंय. चलो बाय बाय. आता चाललो नारायणपूरला, म्हणजे इकडूनच चाललेलो. नारायणपूरचा फिक्स नव्हता, पण याच रोडमधून चाललेलो म्हणून बरं दत्तांच्या ठिकाणी पण ठेवावं. भाऊही मस्त आता हेरबिल घेतलेला आहे. भाऊ कुठे गेला?
जेता का?
ते घरी नाही येतोय तो.
नाही ना.
बघ बघ बघ. चलो अभी जा रे. अभी किती जाणे है भाऊ?
अभी डायरेक्ट निघले मिरची हॉटेल.
ही जमीन कोणची नाव आहे का?
नारळांची मग.
गाईज बघा पावणे दहा वाजलं आणि आम्ही आता आलो हॉटेलला डायरेक्ट आलो. आणि सगळ्यांच्या हालत बघू शकता कशी झालेली आहे.
काय नाही रे, काही गाडी नाही का? नमस्कार.
आणि आता मस्त जेवून घेऊ, ऑर्डर तर दिलेली आहे. चला ऑर्डर आलेली आहे, चला मस्त जेवून घेतो आता. चला जेवून झाले तरी अजून एक ऑर्डर आमच्या खपत नाही.
तिथं आम्हाला वाटत.
ओम असते का? चला या जेवायला. खाशील तर वशील.
अजून किती व्हायचं आहे?
गुड्डू गाईस आम्हाला गुड्डू भेटलेला आणि गुड्डू आता आम्हाला आईस्क्रीम खावणार आहे.
मला नको जाऊ. मी तयारी करून आलो होते, आता नको.
Thank you जय.
ना ना, thank you. मी ना पैसे देणार गावच्या तरी पैसे नको राहील.
जय आणि योग घेणार आहे.
जय, तुझं नाव आला जय, तुझं नाव जय, पैसे देणार मी नाही देणार.
नाही, आल्मंड रोस्टेड खा. तर बघा मस्तपैकी खातो.